Annapurna आजीचा सगळ्यांना नमस्कार. नारळी पौर्णिमा विशेष दिसायला एकदम सुंदर, मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारी, कोणीही सहज बनवू शकेल, करायला एकदम सोपी, फक्त दोन चमचे तुपात अख्ख्या नारळाची वडी आज मी बनवणार आहे. रेसिपी आवडल्यास तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने नारळाची वडी नक्की बनवून बघा. ओल्या नारळाची वडी बनवण्यासाठी मी दोन वाटी खोवलेले ओलं खोबरं घेतलं आहे. त्याचबरोबर पाऊण वाटी साखर, तीन चमचे दूध पावडर, सहा ते सात काजू, एक चमचा वेलची पूड, सजावटीसाठी पिस्ता काप, एक चमचा केशर दूध आणि अर्धी वाटी दूध घेतले आहे. सर्वात आधी छोट्या ताटाला तूप लावून घेऊ, म्हणजे तयार झालेल्या वडीचे मिश्रण वेळ न घालवता ताटात थापून घेता येईल. मिक्सरच्या भांड्यात एक वाटी खवलेलं खोबरं, त्याचबरोबर घेतलेली पाऊण वाटी साखरपैकी अर्धी साखर खोबऱ्यामध्ये घालून मिक्सर फक्त एक मिनिट चालू बंद करून घेऊ, म्हणजे साखर आणि खोबरं छान मिक्स होऊन थोडे बारीक पण होईल. खोबरं आणि साखर मिक्सरमध्ये फिरवून घेतल्याने साखर झटपट वितळली जाते, त्यामुळे खोबरं सतत हलवत बसण्याचा वेळ वाचतो. ह्याच पद्धतीने राहिलेले एक वाटी ओलं खोबरं आणि साखर मिक्सरमध्ये घालून मिक्सर फक्त दोन ते तीन सेकंद चालू बंद करून खोबरं हलकेसे बारीक होईल असे वाटून घेतले आहे. तर इथे मी सर्व खोबरं आणि साखर मिक्सरमध्ये हलकेसे बारीक होईल असे वाटून घेतले आहे, म्हणजे नारळाची वडी खाताना छान कणीदार लागेल. आत्ता जाड बुडाच्या कढईत एक चमचा साजूक तूप घालून घेऊ. तूप हलके गरम झाले की साखर मिक्स करून घेतलेले खोबऱ्याचे मिश्रण घालून घेऊ. लगेच अर्धी वाटी दूध घालून गॅस बारीक ठेवून सतत हलवत खोबरं दुधात मिक्स करून घेऊ. कढईत सुरुवातीलाच तूप घातल्याने खोबरं कढईला अजिबात चिकटत नाही. जसजसं खोबऱ्यात घातलेली साखर वितळू लागेल तसे खोबऱ्याचे मिश्रण पातळ होऊ लागेल. सतत हलवत खोबऱ्यात घातलेली साखर आणि दूध छान घट्ट होईपर्यंत परतून घेऊ. गॅस बारीक ठेवून मिक्सरमध्ये काजू आणि दूध पावडर घालून काजू एकदम बारीक वाटून घेऊ. काजूचे मोठे तुकडे राहिले तर वडी कापताना तुटू शकते, त्यामुळे काजू असे बारीक वाटून घेऊ. नारळाच्या वडीमध्ये काजू आणि दूध पावडर घातल्याने नारळाची वडी खायला एकदम बर्फीसारखी लागते. अजून पाच ते सहा मिनिटं खोबरं सतत हलवून घेतल्याने खोबरं पहिल्यापेक्षा घट्ट झाल्यासारखं दिसत आहे. खोबऱ्यातील दूध आटत आले की खोबऱ्यामध्ये मिक्सरमध्ये वाटून घेतलेले काजू आणि दूध पावडर घालून घेऊ. घातलेली दूध पावडर खोबऱ्यात चांगली मिक्स करून घेऊ.
कधीकधी नारळाची वडी बनवताना खोबऱ्यात तयार झालेल्या साखरेच्या पाकाचा अंदाज न आल्याने नारळाची वडी कधी खूप कडक, चिवट किंवा भुसभुशीत बनते. त्यामुळे अशी काजू आणि दूध पावडर घातल्याने नारळाच्या वड्या एकदम सुंदर बनतात. तर इथे दूध पावडर आणि काजू घालून मी अजून फक्त तीन मिनिटे खोबरं परतून घेतले आहे. दूध पावडर घेतल्याने नारळाची वडी खाताना कधीकधी दूध पावडरचा वास येतो, त्यामुळे खोबऱ्यात दूध पावडर घातल्यावर चांगली दोन ते तीन मिनिटे परतून घेतली की नारळाची वडी खायला छान बर्फीसारखी लागते. दोन ते तीन मिनिट काजू आणि दूध पावडर घालून परतून घेतल्यावर मिश्रण हळूहळू घट्ट होऊ लागले आहे. ह्याच वेळी खोबऱ्याच्या मिश्रणात वेलची पावडर आणि घेतलेले केशर दूध घालून खोबऱ्याच्या मिश्रणात मिक्स करून घेऊ. केशर घातल्याने खोबऱ्याच्या वडीला केशरचा छान सुवास येतो, तसेच वडीला हलकासा केशरी रंग येतो. केशर दूध घालणे पूर्णतः ऑप्शनल आहे. फक्त वेलची पूड घालून बनवलेल्या खोबरा फ्लेवरच्या वड्यासुद्धा चवीला छान लागतात. गॅस बारीक ठेवून सतत हलवून एक मिनिट झाला आहे. खोबऱ्याचे मिश्रण एकदम दाणेदार आणि खव्यासारखे दिसत आहे. खोबऱ्याचे मिश्रण घट्ट होत आले की त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घेऊ. तूप घालून एक ते दोन सेकंद परतत आहेत तर बघा मिश्रण कुठेही कढईला न चिटकता मिश्रणाचा छान गोळा तयार झाला आहे. आपल्या Annapurna Aaji चॅनलवर फक्त एक तासात होणाऱ्या रक्षाबंधन स्पेशल थाळीचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला बघायला खूप आवडेल. आत्ता तयार झालेले थोडे मिश्रण चमच्यावर घेऊन वडी थापण्यासाठी मिश्रण तयार आहे का ते चेक करूया. तर इथे मिश्रणाचा छान गोळा तयार झाला आहे. हाताला कुठेही खोबऱ्याचे मिश्रण चिकटत नाही. याचाच अर्थ वडी थापून घेण्यासाठी खोबऱ्याचे मिश्रण परफेक्ट तयार झाले आहे. लगेच गॅस बंद करून घेऊ. खोबऱ्याचे मिश्रण गरम आहे तर लगेच तूप लावून तयार केलेल्या ताटात काढून घेऊ. कालथ्याने वडीचे मिश्रण थापताना कुठेही कालथ्याला चिटकत नाहीये, म्हणजे मिश्रण वडी बनवण्यासाठी छान तयार झाले आहे. वाटीला थोडे तूप लावून मिश्रण गरम आहे तर छान पातळ अशी वडी थापून घेऊ. वडी थापून झाल्यावर मी ताट दहा मिनिटांसाठी फॅन खाली ठेवले होते. दहा मिनिटांनी मिश्रण थोडे कोमट आहे तर वड्या कट करून घेऊ. मी वड्या चौकोनी आकारावर कट करून घेतल्या आहेत. नारळाच्या वड्या कट करून झाल्यावर त्यावर केशर आणि थोडे पिस्त्याचे पातळ काप घालून घेऊ, म्हणजे नारळाच्या वड्या दिसायला सुंदर आणि सुबक दिसतील.
नारळाच्या वडीला केशर लावून झाले की ताट मी पंधरा ते वीस मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. अर्ध्या तासाने नारळाची वडी कट करून घेऊ. तर बघा मैत्रिणींनो, नारळी पौर्णिमेसाठी सुंदर अशा नारळाच्या वड्या बनवून तयार आहेत. वड्या एकदम सहज निघत आहेत. नारळाची वडी दिसायला एकदम बर्फीसारखी दिसत आहे. एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. मऊसूत अशी वडी बनवून तयार आहे. मैत्रिणींनो, अन्नपूर्णा आजीकडून तुम्हा सर्वांना नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. नारळाच्या वडीची रेसिपी आवडल्यास तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने नारळाच्या वड्या नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या Annapurna Aaji चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.